कोणतं गाणं गातेस तू?
काय मी गातीये?
हे
तडपाओगे तडपोलो तडप तडप कर मराएंगे. काय रे
बे, मला नाही माहिती.
इकडे
तडपाओ नहीं, तड़पाओगे तड़पा लो, हम तड़प कर भी तुमको चाहेंगे, असं काहीतरी, तुम्हारे गीत गाएंगे.
काय गणेश हे?
काय बोललीस?
Welcome to our new vlog.
So guys, welcome to our new vlog. आम्ही आता जे आमचा डी आय वायचा प्लॅन केला होता तो आम्ही कंटिन्यू करतोय. तर आमचा थोडासा प्लॅन फिसकटला आहे, थोडीशी गडबड झाली, कलरचं शेड आमची चुकली आहे. सोनूला हवा आता एक प्रॉपर ग्रे कलर, याच्यामधला थोडासा लाईट, आणि तो चुकून झाला आहे, थोडंसं ब्लूइश टाईपचं झालं आहे. सो मी आता परत एक नवीन कलर आणला आहे, तो आता इथं मारू आम्ही. चल झालं आणि ग्रे. सोनू, पहिले फक्त तुला खाली चादर टाकायला लागेल, बाकी काहीच नाही करावं लागणार.
टाकावं नाही, दे मला सगळं करून.
हां, ये होईना बात, मला सांग तू, मला कामाला लाव, मी करतो मी करतो.
तू कर तू कर तू कर तू कर.
हं.
ह्या ह्या साईडून ना
सुरू. हां, ॲक्च्युली आपण काढायला पाहिजे होतं परत मध्ये, पण ठीक आहे, असं चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
काय काढायला पाहिजे?
कलर है ना.
हम्म. म्हणजे एका प्लेटमध्ये ना असं, जसं तू काल केलं.
हं. हां, पण सोनू, काय आलं?
ए थांब थांब, हे बघ ह्याचं
हां, त्याचे थोडेसे ना ते असं धागे धागे निघतात. तो ना सेकंड हात जेव्हा मारू ना आपण, मला वाटतं तेव्हा होऊन जाईल, काय वाटतं, है ना?
काय माहिती काय
हं.
घ्यावं लागेल.
हो, घे. हां, आता पूर्ण गेला का? तुला त्याला पहिले, हो, आरामात.
दोन, ऐक ना, दोन कोटला पुरेल एवढा
तुला पहिले त्याला, हां, ते करावं लागेल.
करते मी, कारण की खूप जाड लेअर आली.
हं.
ये.
फ्लफू माझ्याकडे बघ काय होतं.
नाही नाही, माझ्याकडे ये इकडे.
हे बघ
हे बघ, हे बघ काय, ये ये ये.
फ्लफू, माझ्याकडे बघ काय.
हे धर, हे घे.
माझ्याकडे इकडे.
अरे तू फुल कन्फ्यूज झाला यार, शांत ना.
तू त्याचा एक कान तिकडे, एक कान इकडे, असं होतंय.
<laughs> ये माझ्याकडे बघ, हे बघ, हे बघ, ठेव.
चाललो मी, चाललो मी, चाललो चाललो.
लफू बिचारा रे, बिचारा रे.
तो जीव तोडत नाही दोघांपैकी एकाचा पण. मम्माकडे जाऊ का पप्पाकडे जाऊ?
हे बघ, हे बघ,
ये बेटा, ये रे, ये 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 इकडे
ये रे माझे शोने. चुप्प बस ना, चुप्प बस ना.
ये ये. अरे थोडा तरी भाव दे रे, थोडा तरी भाव दे.
लफू, अरे लफू, ये, हे बघ, ये लवकर. हे काय काय इथे? हे बघ इथे काय नाही, आत्ता देईन.
काय नाही आहे, नाही नको जाऊ. फसेगा तू, नको जाऊ.
अच्छा माझी सोनू.
हम्म.
भाई, म्हणजे आता मला परत सगळीकडे टेप लावावं लागेल, परत सगळीकडे टेप लावावा लागेल मला.
हम्म? हो. अच्छा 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 करून खातो, मम्माकडे बघून बघून खातो तू. अच्छा हो हो.
थांबू थांबू थांब, हे असं कर. हां थांब, पहिले तोंडाचं संपव सगळं, संपव संपव सोनू. संपलं संपलं, पहिले सांग संपलं. हां हां, थांब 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 ना रे पोरा, थांब. हं, घे. कच्ची ग कान कच्ची केली ती छोटी छोटी.
फ्लाईट मोडला गेला तो.
हं.
हम्म, त्याचं म्हणणं आता हे खाऊन झालं की मी झोपणार.
फायनली मित्रांनो, कलर मारून झालेला आमचा. सोनू रिलॅक्स बसली आहे. सोनू ऑब्झर्व करते की कलर कसा दिसतोय, कसा दिसणार आहे वाळल्यावर. तो त्याचा लुक आता असा आहे, जो की थोडा ओलाच आहे अजून. आता जस्ट मारून झाला आहे. एक पाच सहा तासामध्ये वाळेल. मे बी जास्त टाईम लागेल, कारण की वातावरण पावसाचं आहे म्हणून. पण हे सूट करते असं मला वाटतंय. जे काय असेल फायनल डिसिजन सोनूचा असणार आहे. काय वाटतं सोन्या?
सुकून दे थोडंसं, बघू सुकल्यावरती कसं दिसतोय.
है ना?
सुकल्यावरती म्हणजे थोडंसं लाईट होईल आणखी.
मित्रांनो, सोनूची रिक्वेस्ट आहे मला की सोनू म्हणते की माझी आणि फ्लफीची रील काढ, तडपाव गे तडपाव त्या गाण्यावर. तर मी रील शूट करतो, घे त्याला.
पण तू सपोर्ट करेल का? असं जेव्हा काय करायला घेतलं की तो पचका करतो गणेश.
ट्राय करूयात ना. हा फ्लफू, फ्लफू प्लीज सपोर्ट कर बाबा.
चला रील करून देतो मला पटकन.
माझी शोन बच्ची, माझी शोन. हे बघा, हे बघा, हे बघ. काय जास्त शायनिंग मारतोयस?
तो नाही म्हणतोय.
हा, तुला भाव देतो रीलसाठी तर शायनिंग मारतोय, हम्म, करतोय. चल माझी शोन, खाऊ पाहिजे तुला. चल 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 चल, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला.
किती वेळ खाऊ खाऊ तो तुम्हाला जाडा करून ठेवते काय? चल शूट करूया, चला.
चला माझी शोनडी.
फायनली मित्रांनो, एक रील शूट झाली आहे, ती आम्ही अपलोड करू. सोनूचे खूप सारे एफर्ट्स आणि भाऊला खूप सारा त्रास. हा फ्लफू, कसला एवढा कसला भाव लागतो रे तुला?
त्रास नाही, भाव लागतो त्याला.
एक नुसती रील शूट करायची आहे मला, एक रील. हात बघितला की वास घ्यायचा आणि खायला पाहिजे.
माझी पिल्लू मम्मा, सोनू मम्मा.
<laughs> पिल्लू मम्मा, पिल्लू मम्मा काय? तो पिल्लू आहे, तू मम्मा आहे.
त्याला पण मम्मा बोलते कधी कधी. सोनू मम्मा, सोनू
अरे पिल्लू मम्मा म्हणते त्याला. हे भगवान, काही खरं नाही.
पिल्लू ये, चल बाई बब्बू.
फ्लफू चला चल मध्ये चल रे आमची पिल्लू मम्मा, पिल्लू मम्मा, पिल्लू मम्मा. ही आमची पिल्लू मम्मा, पिल्लू मम्मा. आजपासून तिच्या डोळ्यात पाणी आलं लिटरली, सोनूच्या डोळ्यात.
माझी सोनू मम्मा, माझी पिल्लू मामा, माझी सोनू खूप क्यूट मम्मा, माझी सोनू मम्मा.
नाही, पिल्लू मम्मा. चला उतरा, जायचं तुझ्या इथं, तुझ्या घरात जाऊन झोप. झोप येते.
चल आपण पण झोपूया.
अरे मला मारतो, असं मारतो, असं
चला ना
असं मारतो तुम्हाला. अरे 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 अरे, तुझ्या नानाची टांग, तुझ्या नानाची टांग, तुझ्या नानाची टांग, तुझ्या नानाची टांग.
प्रभू, झोपे कर, झोपू झोपू कर. नको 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 माझे बाबा, नको ना, थांब ना, झोपू कर, झोपू कर माझी सोना. चालली चालली तू, चालली तू.
चालली, चालला चालला चालला
काय मी प्रेमाने बोलते त्याला, काय पण बोलीन तू कशाला.
चालला. अरे मग तू जेंडर चेंज करते त्याचा.
मदर आणि सनच्या प्रेमामध्ये येतोयस.
हा मग तू जेंडर चेंज करते ना.
माझी छान आहे गं, माझी छान, माझी Handsome boy तर आहे, माझी मुंबुडी आहे.
He is a handsome boy.
चालली मी.
आता कशाला चालली मी? चालला मी, बोल ना.
ए माझी पिन्नू, ए माझी पिन्नू मम्मा.
तू तोंडात बसवलं माझ्या.
मी नाही बसत, तूच बसवलं ते.
येडं बनवलं त्याने मला.
पिल्लू मम्मा, सोनू मम्मा,
चल, मी जाते झोपायला.
त्याला सांग एकदा, त्याला सांग.
चल म्हणू, मी बोलेल तो माझ्या मागे मागे.
आता कशा आता कशाला म्हणू?
चल म्हणू, चल म्हणू. पिल्लू ये ये माझी शनी, लवकर ये, लवकर लवकर ये, लवकर लवकर लवकर.
नसतो येतो.
तिथे नाही, इकडे ये.
तुला काय वाटलं खायला देते ते लगेच? सारखी ट्रीट पाहिजे का तुला? मत कुवा फुलंदेरा.
बाय, झोपून दे मला आता.
माझा तर आराम आराम झाला छान. जरा थकला, आम्ही झोपून घेतलं. मी इथं बाहेर झोपलो होतो. सोनू आणि फ्लफी आतमध्ये झोपलेत. अरे फ्लफू उठला बेटा, उठला तू, झोप झाली, उठला. चला सोनू, झाली झोप?
झोप झाली माझी कधीच.
केव्हा उठलीस तू?
हम्म, झाले दहा पंधरा मिनिटं.
बाहेर का बरं नाही आलीस?
असंच एक काहीतरी
मी बसून राहिलो पागलासारखा बाहेर, वाट बघतोय.
पागलासारखा पागलासारखा.
हा मग म्हटलं झोपशील, झोपली तू. काय करते तू? काय ऑर्डर करते?
झोपले मी. ऑर्डर झेप्टो करते रे.
काय मागवते?
मी काहीतरी प्लॅन केला,
काय मलाही सांग.
काहीतरी प्लॅन केला डिनरसाठी आज.
डिनरसाठी काय बनवायचं प्लॅन केलाय?
सांगू का? चायनीज
चायनीज घरी कसं काय?
नूडल्स बनवू.
हां
ठीक आहे. शिमला मिर्च आहे, गाजर आहे, तू कोबी आण किंवा मी झेप्टो करते आता, बघतीये आहे का अवेलेबल.
हां अच्छा.
सॉस मागवतीये, नूडल्स मागवते.
सॉस कोणते? एक काम कर ना मग, मला एक आठवलं, आपण प्रेम्सला गेलो होतो बघ, ते तीन सॉसेस होते ते ते वेगळ्या प्रकारचे.
तीन नव्हते, तीन सॉसेस नाही, अं, तो मागवते बार्बे बार्बेक्यू.
हम्म. कोणता वाला?
मग ते नूडल्समध्ये थोडंसं बार्बेक्यू सॉस टाक.
ठीक आहे. चायनीज पार्टी आज घरात.
पार्टी नाही. मग डिनरला मग डिनरला काय बनवायचं यार, मला कंटाळा आला.
हो, पार्टीच म्हणणार.
म्हणून म्हटलं नूडल्स बनवते आणि मंचुरियन पण, मंचुरियन बॉल.
मंचुरियन पण. गाईज, मला आता जस्ट बाबांचा फोन आलेला घरून, की घरून नाही, कुठे गेले सोनू? अलिबागला गेले ते. त्यांची कॅरमची लाईव्ह मॅच चालू आहे. त्यांनी सांगितलं की च्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघ, रायगड क्रिकेट सॉरी कॅरम असोसिएशनमध्ये लाईव्ह चालू आहे. तरी बघ इथं बाबा, लेफ्ट साईडला जे आहेत ते बाबा आहे, राईट साईडला जे आहेत ते सतीश त्यांचं नाव आहे, आणि महेंद्र दादा.
नाईस.
थोडा पसारा केला
हां, ठीक आहे ना.
पण बघ ना, हे हे बारीक बारीक.
आता सगळं बनवताना, एवढे पदार्थ बनवताना पसारा तर होणारच नाही.
पण हे बघ ना, हे नूडल्स कसले भारी आहेत, पातळवाले.
हम्म.
मुद्दाम हे मागवले.
कडे उचल अशी.
असतो खरं तर नूडल्सचा पॅन, नूडल्सचा पॅन असतो खरं तर.
काय? हम्म. हे कॉर्न भजी, हे आपले मंचुरियन आणि इथे नूडल्स.
मंचुरियन
मस्त पसार झालेला आहे. आम्ही तर बाबांची लाईव्ह मॅच बघतोय, जे तुम्हाला मागं सांगितलं ते. बाबा लिडिंगला आहेत.
आता टाक आता. छान दिसत.
चला मित्रांनो, आपलं जेवण रेडी आहे. सोनूने सगळं बनवलं आहे. मी थोडीफार मदत केली, बाकी काहीच नाही. थोडीफार मदत कशाला, फक्त खायला. ये बाबू, ये इकडं, ये ये ये. कसा आला तो लगेच. One two three. हे आपले ड्राय मंचुरियन, हे कॉर्न भजी आणि हे नूडल्स. मस्त वाले हक्का नूडल्स बनवले सोन्याने. मित्रांनो, मी पहिलाच घास खाल्ला. सोनूने घरच्या घरी प्युअर व्हेज हक्का नूडल्स बनवलेत मस्तपैकी. खूप भारी झालेत. Thank you.
मला नूडल्स आवडतात बारीक बारीक, हम्म? पातळवाले नूडल्स.
मस्त चव लय भारी झाली. प्युअर व्हेज हक्का नूडल्स एकदम भारी लागतात. बाहेरचं काही टेन्शन नाही, अजिनोमोटो नाही, काय नाही, त्रास नाही कसला, काहीच नाही, है ना?
आणि तू काय कर आणि तू काय करू शकतो माहिती आहे का?
हां,
हे मंचुरियन त्याच्यात थोडंसं.
नाईस आयडिया. करू करू का, है ना?
खूप दमली आहे मी, मला खूप झोप येते. तुम्हाला मी खूप थकलेली वाटत असेल, पण असा होता आमचा वीकेंडचा व्लॉग. आज सॅटर्डे आमचा खूप छान स्पेंड झाला आहे. आम्ही फ्लफीसोबत पण खूप छान टाईम स्पेंड केला. आणि आमचा एक वीकेंडचा व्लॉग आत्ताच गेलेला आहे. तो ॲक्च्युली मागच्या वीकेंडचा व्लॉग होता आणि हा vlog as soon as possible आम्ही अपलोड करू. आणि व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Bye bye.